तर मंडळी बघा, गावठी ओरिजिनल गावठी कोंबडा आहे आणि इथे बॉयलर. बॉयलर का आणलीस तू? बॉयलरला बंदी आहे तुला माहित आहे तरी बॉयलर का आणलीस? बॉयलर अलाउड नाही. बॉयलर जाऊया आता मस्तपैकी अण्णांच्या आजची गावरान कोंबड्याची रेसिपी बनवू. देवकार्यावरती त्याचं मटण बघा जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, मी आहे राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, संध्याकाळची वेळ आहे आणि आज आहे ते म्हणजे आमचं देवकार्य बघा. आणि आमच्या गावातील हा पहिला देव आहे, म्हणजे इथूनच देवाला मान द्यायची सुरुवात होते बघा.
उलट्या बाजूने. ही परंपरा आहे, वडिलोपार्जित आहे ती. आणि हे एक कुलदैवत म्हणून समजलं जाणारा, कोण जग कधी जेजुरीला कुलदैवतांच्या इकडं म्हणजे खंडोबाच्या दर्शनाला नाही गेला तरी इथे मान देऊन आणि त्याच्यासाठी हे सर्व आयोजित केलेलं आहे पूर्वजांनी. आणि त्यामुळे हे गावकी सभोवती असलेल्या विशी वगैरे असतात शांत करण्यासाठी किंवा एक देवाला शांती, गावाला शांती मिळण्यासाठी कुलदैवतांचा मान असतो.
हां हां बरोबर.
बंधारा असतो जो गावकीचा संकट काली बांध बांधलेला, त्याच्यासाठी इथे बंधारा अशा गावात आम्ही. आणि एकदम दोन पिली कापायला लागतात, ती एकदम बोकड म्हणजे चार पायाचा असतो, तसंच दोन पिली मिळून चार पायाचा तो आपला जेजुरीचाच असतो.
चार पाय. तो कुठला देव? मंडळी बघितलं तर जुनी तज्ज्ञ मंडळी आहेत आणि यांना सर्व माहिती आहे गावाचा इतिहास आणि ही परंपरा काय आहे, कशी परंपरा देवांना मान दिला जातो हे सर्व यांना माहीत आहे आणि सर्व जाणकार मंडळी आहेत. आणि पहिल्या देवाचा मान देऊन झालेला आहे बघा. या हौदावरचा पहिला देव आहे, इथून मानाला सुरुवात होते आणि पहिला मान पूर्णपणे देवाला नैवेद्य वगैरे देऊन झालेला आहे. आणि आता हा प्रसाद आपल्याला सर्वांना थोडा थोडा खायचा आहे बघा.
हा कुठे जाणार आहे?
हा हा प्रसाद बघा, कालजी आणि पेटा अशा पद्धतीचा प्रसाद असतो. आणि पहिला मान तर मंडळी बघा, पहिला मान देऊन झालेला आहे कोंबड्याचा.
हे बाळा,
आणि इकडे आता हनुमान देवलाच्या बाजूलाच
कावल्या खंडू म्हात्रे यांच्या शेतात, कावल्या खंडू म्हात्रे यांच्या शेतात,
कोणाच्या बघा, हे जुने जाणकार आहेत, कावल्या खंडू म्हात्रे यांच्या शेतामध्ये इथे मान दिला जातोय.
कावल्या खंडू
हे कोण होते कावल्या खंडू कोण होते?
आमचा आजोबा.
ओके, तुमचे आजोबा बघा, त्यांना म्हणजे जाणकार म्हणजे तुमचा शेत आहे आणि तुमचं नाव घ्या ना आता नवीन जनरेशन, पण नाही पूर्वजांचेच नाव पाहिजे.
हा दयानंद दयानंद हिरे गाव हाच आम्ही मामाकडे जातो मोठ्या वडोला म्हणून आम्ही.
ओके, म्हणजे कानोबा भाऊबंद आहेत, मोठ्या वडवला राहतात आणि आता दुसरा मान त्यांच्या शेतामध्ये तेच मान द्यायला आले आहेत.
हा
कसं वाटते हा क्षण तुम्हाला?
कशी आहे पारंपरिक आपली जी पिढीजात परंपरा आहे ती परंपरा निभावायला पाहिजेच. काही गोष्टी अशा असतात की आपल्या पिढीप्रमाणे आणि परंपरेप्रमाणे हे जागवायला पाहिजेच, हे असं आम्हाला शंभर टक्के वाटते. आणि ही परंपरा शेवटपर्यंत चालू राहावी आणि ही नवी पिढी आता आमच्यासमोर आहे त्याहीसुद्धा चालवावी ही आमची इच्छा आहे.
नक्कीच नक्कीच बघा, काही बघावं कसं काय केलं जातं, कारण की अजूनपर्यंत बघितलं तर वरिष्ठ जी मंडळी आहेत तेच पूर्णपणे सूत्र आपल्या हातात घेऊन आहेत. नवीन मंडळी अजूनपर्यंत बघा इंटरेस्टेड दिसत नाही.
नाही,
पबजी मध्ये ते गेले, पबजी बद्दल काय बोलणार तुम्ही? ती मुलं पबजी खेळतात त्याबद्दल काय बोलणार?
न्यू जनरेशन आहे ना, हे सांस्कृतिक हे सगळे विसरलेले आहेत, पाश्चात्य संस्कृती पकडलेली आहे.
हा बरोबर, एकदम परफेक्ट सोडलेले आहे.
आपली भारतीय संस्कृती सोडलेली आहे आणि पाश्चात्य पकडले त्यांनी मोबाईल आणि पबजी गेम याच्यात व्यस्त, पण त्याच्यात त्यांचीच हानी आहे.
हा
असं म्हणजे लेख बीक द्यायचो मी.
पत्रकार नक्कीच नक्कीच बघा, कारण की तुमच्या बोलण्यावरच समजते, तुमचा अनुभवही खूप सॉलिड आहे. सर्वात छोटी मंडळी आहेत नील आणि याचं नाव काय? मीत.
मी भावी पिढी, आपली भावी पिढी.
मीत, कसं वाटतंय तुला इकडे ही परंपरा? हा, कधी अशी बघितलं होतंस? कधी देवांना मान देताना अगोदर कधी बघितलं होतंस?
पनवेल पनवेल तालुक्यात
पहिल्यांदा बघितलंस ना? बघा, पनवेल तालुक्यामधून आलेला आहे. गावाचं नाव काय?
हे जाय नारळ नारळ
नारपोली, बरोबर आहे. नारपोलीवरनं आलेला आहे आणि कान्होब्या लागतं. ए तुला कान्होबा गाव कसं वाटतंय? मस्त वाटते ना? मस्त बघा, फुल धमाल. काय नाव चॅनलचा?
नारळ फोड समजा.
अशी वर्गणी पण असते, म्हणजे जे मान देतात ना त्याची एक वर्गणी असते.
हे बघ पन्नास.
ते बघा, हा तिसरा देव, तिसऱ्या देवाचा मान. इथे बघतात तर गावठी, ओरिजिनल गावठी कोंबडा आहे आणि इथे बॉयलर. बॉयलर का आणलीस तू? बॉयलरला बंदी आहे तुला माहित आहे तरी बॉयलर का आणलीस? बॉयलर अलाउड नाही. बॉयलर का आणलीस? बॉयलर याची बॉयलर कापू नका. हे काय? तर मंडळी बघा, गावठी कोंबडीचा मान. हा जाऊ दे, बॉयलर नाही. देवांना मान दिल्यानंतर इथे कुलदेवतांचा मान आहे. सर्व कुलदैवत बघा इथे. भाऊ काका, इथे टोटल किती मान देतात आपण?
हे अकरा असतात आणि दोन एकत्र असतात.
ओके, अकरा कोंबडे आणि दोन कोंबडे आहेत ना, म्हणजे कोंबडा कोंबडे असे एकत्र, म्हणजे चार पाय, तो बोकडाचा मान असतो ऍक्च्युअली.
हां.
अशा पद्धतीचा मान दिला जातो. आता कुलदेवतांची इथे मान चालू आहे आणि त्याला मान द्यायचा कार्यक्रम बघा बाजूला साईडला चालू आहे. कुठं आलास तू? देव. हा क्षितिज. हा क्षितिज एक उत्कृष्ट बासरी वादक आहे बघा क्षितिज. गावठी कशी काय आणली?
म्हणजे बॉयलर आणतात त्याबद्दल काय बोलणार तुम्ही? शंभर टक्के तुमची व्हिडिओ येणार बघा.
एक मस्त आनंद असो वार्षिक सोहळा.
ओके, लहानांपासून थोरांचा इथे गाव जत्रा देवकार्य. आणि इकडे बघा हे बॉयलर. काय बोलाल, गावठी कोंबडा भेटला नाही यावेळी काय?
नाही, गावठी कोंबडा आपल्या कसं ठराविक ठिकाणी लागतो, त्याच्यामुळे सगळ्यांनाच गावठी कोंबडा मिळू शकत नाही, त्याच्यामुळे
ओके, पण इन केस इन फ्युचर जर गावठी कोंबडा आणावा लागला मग काय कराल?
तर आणू शकतो.
तर आणू शकतो बघा. जर वेळ आलीच कुठे मान द्यायला लागला गावठी कोंबड्याचा, तर ग्रामस्थ तयार आहेत त्यासाठी गावठी कोंबड्याचा मान दिला जाऊ शकतो. हे बघा अशा पद्धतीने सर्व मान देण्यासाठी इथे ग्रामस्थ सज्ज आहेत. मित्रांनो बघा, आज जी गावठी कोंबडी आणली होती सव्वा किलोची होती का दीड किलोची? पावणे दोन किलोची बघा, एकदम प्रॉपर एकदम गाव गावठी कोंबडी उमेश म्हात्रे पूर्ण क्लीन करून आज गावरान सुक्का बनवणार आहेत. कसं वाटतंय देवकार्या? देवकार्य कसं वाटतंय? मस्त. अगोदर बघितलास? तुमचा काय गावठी आहे काय बॉयलर आहे? गावठी ना. म्हणजे कुलदेवतांना मान देऊन झालेला आहे आणि आता आमचा कोंबडा घेऊन चाललेलो आहे. इथे धनाजी दादा आहे ना, त्यांच्या घराची इथे हा कोंबड्याचा मान द्यायला सर्व ग्रामस्थ इथे आलेले आहेत बघा. आणि हा ओरिजिनल गावठी आहे बघा, ओरिजिनल गावठी कोंबडा आहे. आहे का एवढा मोठा कोणचा कोंबडा आहे ना, मान देण्यापूर्वी त्याचे पाय आहे ना पाण्यात बुडवायचे असतात, म्हणजे स्वच्छ धुवून घ्यायचे असतात आणि रशी वगैरे मुक्त करायचं त्याला, सर्व बंधनातून मुक्त करायचं आहे. पाणी पाहिजे तुम्हाला. हा आमचा नारळ नारळ हे बघ नारळ.
या तुमच्या
पाय पूर्णच नव्हता.
पुढे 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 पुढे.
तिने देवाला मान देऊन झालेला आहे. आणि जाऊया आता मस्तपैकी अण्णांच्या आजची गावरान कोंबड्याची रेसिपी बनवूया. चला. आणि हा एक फोडणी पण दिली वाटतं. आणि काय काय टाकलं फोडणीला?
फोडणीला टाकला हे खड्या मसाला,
हा आणि
मिरची आणि लसूण.
बस खड्या मसाला, मिरची आणि लसूण.
हम्म.
थांबलो नाही माझ्यावर.
तुम्हाला मला हे काय माहितीच नाही,
तर मंडळी बघा, अण्णाही काय
मला माहितीच नाही बोलतो काय
अण्णा थांबलं नाही आणि इकडे अण्णाही फोडणी दिली. चला असू द्या, रेसिपी तुम्हाला दाखवायला भेटणार नाही, अण्णांना आठवणच नव्हती.
नाही ना.
फोडणी दिलेलं आहे. फोडणीला टाकलाय ते म्हणजे खड्या मसाला, मिरची, लसूण, मस्त सुगंध सुटलाय बघा. पूर्णपणे गावरान कोंबडी म्हणजे गावठी कोंबडीचा आज मेजवानी. आज देवकार्य होता आणि त्याचाच त्या कोंबड्याचा मान देऊन, देवाला मान देऊन देवकार्य केला. आणि हा कोंबड्याचं जीवन बघा आज म्हणजे ॲक्च्युली संपूर्ण गाव आहे ना हा कोंबड्याचा मान देतो आणि संपूर्ण गाव आज गावठी कोंबड्याचं जेवण असतं. ओके, आता किती वेळ ठेवणार हा?
हा, एक तासाच्या बरोबर आहे.
एक तास, एक तास. ठीक आहे, चला आजची तर रेसिपी नाही दाखवते ना. इकडे मटण चालू आहे आणि इकडं चालू आहे ते म्हणजे मटणासोबत खायला लागतं ती म्हणजे भाकरी. भाकरी कमी झाली भाकरी इकडे काही भाकऱ्या रेडी पण झालेली आहेत. बघा भाकरी कशी आहे, एक नंबर. मला अशी भाकरी बिलकुल आवडत नाही, मला अशी भाकरी आवडते जिला थोडाफार डाग असतो, म्हणजे ती परफेक्ट शिजलेली असते. ही सफेद भाकरी दिसते ना, ही ॲक्च्युअलमध्ये प्रॉपर शिजलेली नसते, तिला थोडाफार असा डाग असतो ना, कालपटपणा, ती भाकरी शिजलेली असते. आणि किती भाकऱ्या केल्यास तरी?
बा चौदा.
चौदा भाकऱ्या केलेल्या आहेत बघा. तर बाबा बाबा फुल लाट. आपण जरा टेस्टिंगला घेऊया. बाहेर आई भाकऱ्या बनवते. भाकरीसोबत खायची मजाच वेगळी मटणाची, कंट्रोल नाही होत. एक नंबर. दोन पैसे जास्त गेले तरी चालतील, पण बॉयलर खाण्यापेक्षा हे गावठी कोंबडी नक्की खावे. एक नंबर बघा. या परंपरा असतात ना, या फक्त आपल्यासाठी असतात. सण उत्सव हे पूर्वजांनी व्यवस्थित प्लॅनिंग करून शास्त्राचा आधार घेऊन भाकरी संपली की आता दुसरी गरम गरम भाकरी घेतलेली आहे बघा, गरमागरम. त्याचं कारण म्हणजे आमच्या अण्णांची जी जेवण बनवण्याची पद्धत आहे ना, ते लाजवाब असते. मच्छी मटण काही असलं ना ते अण्णाच बनवतात आणि एवढी टेस्टी बनवतात ना की बघा, कधी कधी दोन भाकऱ्या संपत नाही तर दोनाच्या चार भाकऱ्या कधी संपतात ते कळत नाही, एवढी भारी टेस्ट जेव्हा अण्णा बनव जेवण बनव. आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू असेच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास रजा घेऊया. Take care, bye bye. Ekvira माते की जय.